पोलिसांसारखे अकार्यक्षम डिपार्टमेंट महाराष्ट्रापेक्षा भारतात कुठेच नाही. पोलिसांनी जर एक वर्ष इमानदारीने काम केले तर या जगातील सर्व गंदगी व गुन्हेगारी नाहीशी होईल. बुलढाण्याचे स्थानिक आमदार संजय गायकवाड यांचे विधान. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. आमदार गायकवाड यांनी पत्रकार परिषदेमध्ये पोलिसांच्या कर्तव्यावर केलेले विधान सध्या चर्चेचा विषय बनला आहे.
अरे पोलीस हा सारखं तर अकार्यक्षम डिपार्टमेंट भारतात म्हणजे आपल्या जे महाराष्ट्रात हे जगात कुठंच नसेल. पोलीस डिपार्टमेंट म्हणजे कोणताही शासनाने कायदा केला की यांचा एक हप्ता वाढला, गुटखा बंदी केली की यांना गुटखा तयारचा यांचा हप्ता वाढला, दारू बंद केली की यांना चालू करायची हप्ता वाढला. या राज्यातल्या पोलिसांनी देशातल्या पोलिसांनी जर इमानदारीने काम कधी केलं ना तर या जगातली सगळी गंदगी खतम होऊ शकते. यांनी फक्त प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य सदर क्षणा खलनी करणं आहे एवढं फक्त यांनी चांगलं जर केलं ना तर सगळी गुन्हेगारी खतम होती. ना दारू राहत, ना गांजा राहत, ना चेज राहत. आता तुम्ही एक बातमी नाही पाहिली का टीव्हीवर? एक पोलीसवाला चोरांचा मास्टर निघाला, निघाला की नाही निघाला? बुलढाण्यामध्ये दोन पोलीस कॉन्स्टेबल असे होते बुलढाण्यामध्ये शहरात सिटीला की त्यांची चोरांसोबत पार्टनरशिप होती. त्याला पकडायला गेले की हे पोलीस त्याला पहिलेच फोन करून द्यायचे आणि विशेष त्याच्या चोरीचा माल यांच्या घरात राहायचा. नाव नाही सांगत मी.
नाही, कसं आहे, बस स्टँडवर खिसा काढला होता, कितीचा गेला म्हणजे म्हणजे ते रक्कम माहीत पाहिजे त्यांना किती.
यांनी कधी एखाद्या ठिकाणी रेड केली पन्नास लाख कधी पकडले हे पन्नास हजारच दाखवतात. राज्यामध्ये खरोखर या देशातल्या पोलिसांनी इमानदारीने जर काम कधी केलं, याने कधी म्हणलं नाही एक वर्ष फक्त मी काहीच नाही करणार नाही, इमानदारीने ड्युटी करीन, तर सगळे सुतासारखे सरळ होऊन जातील, सुतासारखे.
आमदार गायकवाड यांनी केलेल्या विधानानंतर या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आमदार संजय गायकवाड यांच्या विधानावर काय म्हणाले बघा.
मला असं वाटतं की पोलिसांच्या बद्दल असं बोलणं योग्य नाही आहे.
तर बुलढाण्याच्या शिवसेना प्रवक्ता जयश्री शेळके यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व स्थानिक आमदार संजय गायकवाड यांच्या वक्तव्याबद्दल पुढील भूमिका स्पष्ट केली.
संजय गायकवाड यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्या वक्तव्याच्या संदर्भामध्ये आज माननीय उपमुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी भूमिका स्पष्ट केली पाहिजे, कारण राज्यामध्ये महायुतीच्या या सरकारने आपली भूमिका पोलिसांच्या या संदर्भामध्ये स्पष्ट केली पाहिजे. एकीकडे पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे काल त्यांच्या या वक्तव्यावर आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्याच सरकारमधल्या एका लोकप्रतिनिधीने वक्तव्य केलेलं आहे पोलिसांच्या बद्दलचं. माननीय उपमुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी स्वतःची भूमिका स्पष्ट केली पाहिजे की एकतर त्यांना या ठिकाणी जनतेला सांग सांगावं लागेल की त्यांचे आमदार महोदय जे बोलले ते खरं आहे का पोलिसांनी जी भूमिका घेतली आणि जो गुन्हा दाखल केलाय तो खरा आहे, या संदर्भातली भूमिका त्यांनी आज स्पष्ट केली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी आभार दौऱ्यावर ते येत आहेत बुलढाणा जिल्ह्याच्या. आज मोठ्या प्रमाणात शेतकरी कर्जबाजारी आहेत, त्यांना कर्जमाफीचं आश्वासन या सरकारनं दिलेलं होतं. कर्जमाफीचं आश्वासन तुम्ही पाळलं नाही निवडणुकीनंतर. तुम्ही लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देतो म्हटलं, ते आश्वासन पाळलं नाही. तुम्ही पीक विम्याच्या रकमा शेतकऱ्यांना अजूनही वितरित केलेल्या नाही. तर लोकांना दिलेली आश्वासनं पाळलेली नाही, त्याच्यामुळे आभार मानण्याच्या ऐवजी या ठिकाणी त्यांनी जनतेची माफी मागितली पाहिजे.